हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशी आहे आपली यूट्यूब फॅमिली? बरेच दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ नव्हता, म्हणलं आज बनवावंच. त्यात कसं मित्रांनो, रोज काय बनवावं काय नाही हे सुचतच नव्हतं, म्हणलं आज बनवावाच. सान हाय कर, हाय करा, हाय करा. सानू झोपीतनं उठली बघा आत्ताच. माही आई सगळेच गेलेत बघा, कारण शेजारी तर देवाचा कार्यक्रम आहे, ते ते बघायला गेले ती. म्हणलं मी सानू उठल्यावर ती सानू झोपली होती त्यामुळं. आणि त्यात आज ह्यांनी पण कामावरनं सुट्टी घेतली, कारण ह्यांच्याच मित्राच्या घरी कार्यक्रम आहे. मग त्यांच्या मित्राने सांगितलं होतं की आज सुट्टी घ्या म्हणून, मग हे तिकडंच गेलेत आत्ताच आंघोळ करून. आता मी पण तिकडंच जावं म्हणलं. सानू पण उठली आता, दाराला लावती. सगळे गेलेत, कोणच नाही, सगळं शांतता पडली. तर चला जाऊया, बघूया कार्यक्रम कसा आहे.
आई काय काय डबडी इथे ठेवली. कुठे गेला अण्णा? कुठे गेला? कुठं आहे? मांडला कुठेच मांडले. ए ए दीदी, खडा घे तिथला एक बारका. जन्म दिला गा आई, तुझे कधीच उपकार फिटणार नाही तर म्हणते. मग ब्रह्माला पण आईला जन्म घ्यावा लागला, विष्णूला पण आईला जन्म घ्यावा लागला आणि महेशला पण आईला जन्म घ्यावा लागला. मग देवाला आईला जन्म घ्यावा लागला म्हणजे आपल्याला कुणाला घ्यावा लागला?
आपल्याला सुद्धा आईला जन्म घ्यावा लागला. पण आता इकडलं काय मला माहित नाही बरं का, पण आमच्या इकडलं सांगतोय. आमच्या इकडं जर एखादी आई जर डिलिव्हरी झाली का नाही
माझी मला मम्मी कर.
तर आमच्या गुरु बहिणी आम्ही त्या घरी मागायला सुद्धा जायचं नाही. का तर विटाळ आहे. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, विटाळाचा हे विटाळी जन्माला शुद्ध कसा झाला म्हणतंय. माणूस जन्मल्यावर विटाळ पाळल्या जातोय म्हणतंय, मेल्यावर विटाळ पाळल्या जातो म्हणतंय, मग मधीच कशी काय सोळे म्हणतंय, मधी कसं काय शुद्ध आहे म्हणतंय. ज्वारी तर पोत्यामध्ये आहे आणि बाळातीन खाटवर आहे, तरी पण आमची माणसं तिथं जात नाही ती, का तर विटाळ आहे तिथं. बरोबर आहे का ताई? आणि जर तीच विटाळ नसता, तीच डिलिव्हरी नसती, तर तुम्ही मी इथं असतो का आता? आज ह्या ह्या महालक्ष्मीच्या कार्यक्रमामध्ये आपण असतो का? बेलीचा करून दुरण समुद्रात जाई आणि अजूनही तुझा अंत नाही म्हणतोय. आणि आम्ही एखाद्या घरी मागायला जातो, त्या घरी म्हणते ती ताई तुम्हाला चहा करू का, भाऊ तुम्हाला चहा करू का? मग चहा करताना सुद्धा आम्ही म्हणायचं तुमच्या म्हशीला किती दिवस झालं, गाईला किती दिवस झालं, सव्वा महिना झाला असला तर त्याच्यात वता, आणि सव्वा महिना झाला नसला तर त्याच्यात ओतू नका. आता तिच्या दुधानं तुम्ही पा अशुभ अशुभ होताय आणि तांब्या भरून गोमतार पेताय, त्यानं पावित्र्य होताय. ब्रह्माला आईला जन्म घ्यावा लागला, विष्णूला सगळ्याला आईला जन्म घ्यावा लागला. लाख वेळा आईला तू झुळकावून टाक म्हणतय तरी पण तुला ती मारल हाक, फक्त तीच हाक मारणारी नाही. तिलाच तिलाच कुठल्या गोष्टीचा स्वार्थ नाही, तेवढीच ह्या जगामध्ये एक वस्तू आहे. बाप घराचा तू पाय, आई कळस त्याच्यावर, जवा घसतो ना पाया तवा डासळत कर म्हणतोय. आता काय सांगायचंय तुम्हाला, सहजासहजी सासू सुनाच भांडण लागते आणि पोरग म्हणते बायको लय चांगली आहे, आईलाच काय कळत नाही. काय करावं आता, काय मला कळत ना, लय चांगली आहे माझी बायको पण आईलाच काय कळत नाही. आता आईला जर कळलं असतं आणि कळलं नसतं तर झालं असतं का एवढं? प्रमाण केला पाहिजे. सासू सासर सासू सासर ननंद जावा. देव बघायसाठी काय लागतंय माहितीये का? सासू सासर ननंद जावा, धीर भावासी प्रेमाने राहावा, पतीची सेवा करणारीला रुजू देवा घरी. पण आता आई राहिलच नाही, आईचा मंत्रच राहिला नाही, आईच्या मंत्रासारखा मंत्र या जगामध्ये नाही. पण आता आईचा मंत्र नाही. एखादा जर लेकरू आईला आई म्हणत असेल तर त्या आईनं म्हणाय तुला कांटाळीच लावीन, मम्मी म्हण, मर मम्मी म्हण.
आता मम्मी पण बंद होत आली. आता मॉम आपुट वडापाव शिरतोय तोंडात मॉम म्हणल्यावर. काय सांगायचं आहे मॉमचं कथा मॉम. आणि अजून एक दुसरा मंत्र आला की कडनी, दुसरा मंत्र पोरानी मम्मी म्हणायचं, सा सुनानं सासूला आई म्हणायचं. आई आई म्हणले म्हणले उठते की भांडी घासती बघा, धडा धडाच उठत या आणि पटकन भांड्यावर येऊन पडत या आई. पहिल्या पहिलं पहिली लोक आत्या म्हणायची. कैकेला सीतामाईनं आत्या म्हणून हाक मारली, आवा आत्या आत्या, आत्याचा अर्थ आत्या, तुम्ही बाहेर आहे ना आत्या म्हणतोय, असा अनुग्रह होतोय त्याचा. आत्या पहिली आत्या म्हणायची, आता बाहेर व्हा म्हणते ती. बघलं काय सांगायचं आहे कौतुक. प्रमाणाने करा. सासू सासर सासू सासऱ्यांना नंतर जावा, दीर भावाशी प्रेमाने राहावा, पतीची सेवा करा आणि तर रुजू द्यावा घरी म्हणतोय. तुम्ही ह्या ह्या नियमाप्रमाणे कुणाला चांगलं ना चाल आणि देव देवच करत बसला तर देव दिसणार आहे का? दिसल देव? तुमच्या माझ्यामधला देव जिवंत करा आणि मग देवाला हाक मारा म्हणतोय.
धर की ओटण्याचं
परवा दिवशी परवा दिवशी का अजून परवा दिवशी अजून परवा दिवशी आम्ही मंगळवारी देवदेव ठरवला होता. आम्ही मंगळवारी देवदेव ठरवला होता ह्या घरचा. आणि ताना भाऊ म्हणलं मला काय जमायचं नाही ह्या देवदेवाला, का तर मालक मतदानाला गेलाय आणि मला काय जमायचं नाही. कुत्र म्हणलं कुत्र पुण्याला कठीण करायला न्यायचं आहे म्हणलं, त्याच्यामुळे मंगळवारी मला काय जमायचं नाही. खरंय खरंय. पण अण्णा म्हणला जर तीच माणूस ह्या ह्या देवदेवातला देव जर ह्या देवाला नसल तर ही देवदेव करून काय आपला अर्थ आहे म्हणलं. तुम्ही कधी आहे त्या दिवशी देवदेव करू म्हणला अण्णा. ही प्रेम ही प्रेम लागतंय बघा. ह्या प्रेमाला त्याला कधी आयुष्यात सुद्धा काय कमी पडणार नाही. खऱ्या त्यानं देवाला इथं थांबवलं आणि मग ही देवदेव केला. नाहीतर ह्याचा खरा देवदेव कुत्र्याला कठीण करायचं तिकडे जायचा आणि आपण इथं देवदेव करायचो. मी तर ते मी तर पहिल्यापासून आज ते कुत्रं बघायचं म्हणतोय, पण मला अजून बघायला मिळालं नाही. ती यशस्वी राहतच नाही कुत्रं. बघा काय कुत्र्याची हवा आहे. कुत्र्याला इतकं सांभाळल्या जातंय, इतकं कुत्र्याला सांभाळल्या जातंय या. अहो मी मी ह्या ह्या माळूंग मधनं माळूंग मधनं एका जमदाड्याच्या घरनं कार्यक्रमाला चाललो होतो.
मग काय तर टाइमच आहे त्यांचं.
मग त्याचा त्याचा मुलगी मुलगा आणि ती आणि आई वडील अशी सहा माणसं त्या घरातली आणि मी सातवा फॉर्च्युनर गाडी आहे.
ए.
मग मला वाटलं आपण सात माणसं आहे निवांत जातोय, काय टेन्शन नाही म्हणलं, झोपून म्हणलं तर जातोय. बरं त्यांनी आई बापाला घरीच ठेवलं हो, आई बापाला घरीच ठेवलं आणि मोठं मोठं कुत्रं असलं झिपरं तिथलं कोल्हापूरला. आम्ही म्हणलं कुत्र राहतच नाही म्हणली कोणाशी, कुत्रा आमच्याशिवाय राहतच नाही म्हणले. आमच्या चौकातला एक माणूस या कुत्र्याला लागतो तेव्हा कुत्रं राहते, तो राहतच नाही. अहो रातभर घेऊन घेऊन मेलो मी, माझ्यापाशी कुत्रं बसत गाडी दहाव्यावर उतरलं की त्याला चहा घ्यायचा, चहा बिस्किट भिजवायचा, त्याला चारायचा. आई बाप घरी, ज्यानं जन्म दिला त्यानं कुत्रही एवढं मोठं सांभाळायला लावलं, ती माणसं घरी आणि कुत्रं संग रंकाळ तळ्याला आंघोळीला गेलं. म्हणलं आता इथं तर काय करायचं नाही त्या कुत्र्याला. कुत्रं पाण्यात घातलं रंकाळ तळ्यात आणि चौघच्या चौघ त्या कुत्र्याला आंघोळ घालायला लागली. आईला काय म्हणलं, कुठ कुठला प्रमाण कुठं आहे? श्रद्धेमध्ये देव नाही, श्रद्धा पाहिजे, अंधश्रद्धेमध्ये देव नाही. पण अंधश्रद्धा एवढी चालली का नाही ताई, एवढी चालली की बोलायचं काम नाही. एक दिवशी एक दिवशी असंच मी कार्यक्रमाला चाललो होतो आणि कार्यक्रमाला जाता जाता एका महानंदीच्या बेटामध्ये एक शिर्डी लय ओरडत होती. मग मी जोडीदाराला म्हणलं शिर्डी उभा करा. नाना होतं बघा नाना, यांना म्हणलं शिर्डी गाय गाडी उभा करावं म्हणलं, शिर्डी लयच वराडती म्हणलं, अडकली बिडाकली काय की कशाला म्हणलं. जर खाली उतरायला खाली उतरलो तर पहिला रुपाटरू याला झालेलं होतं, पहिल्यांदाच याला झालेलं होतं. अजून पुढे वयस गेलो की त्याची मालकीन जवळच बसली होती चिटकून त्याला. अहो मावशी म्हणलं ही वडा की म्हणलं लगेच रिकाम होतंय म्हणलं ती. हे दोन मिनिटं थांब की अण्णा, त्याला वडा म्हणलं ती लगेच दोन मिनिटात काय येतंय म्हणलं. अहो ती म्हणली आमच्या गुरुनं बाळात पण करायला सांगितलं नाही म्हणलं. बघा आता शिर्डी बाळात आमच्या गुरुनं डिलिव्हरी करायला सांगितली नाही म्हणली. मग मी एक उतारलो आणि ती घेतलं खाली काढलं, निवांत झालं पाटरू मोकळं झालं. मी म्हणलं ताई हातावर पाणी होता, हातावर पाणी होताना मला म्हणते भाऊ तुम्ही तर म्हणली आभरणासहित काढलं व हे केलं म्हणली. मी म्हणलं आम्ही आईला जलमलोय म्हणून केलं.
अरे असं मागा धर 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 वर.
हा.
आहो गुरु गुरु महागुरु पंचार्थी राजगुरु असे आमचे गुरु रघुजी बुवा.
माझी खरी खरी काठावर नेली बाई बाई.